नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
हीच थोर भक्ती आवडती देवा, हीच थोर भक्ती आवडती देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे. वाहिला उद्वेग दुःखाची केवळ, वाहिला उद्वेग दुःखाचे ते केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहुआ संसार देवा पायी, वाहुआ संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे.